या बातमीपत्राचे प्रायोजक Sejal fashion jewellers, fancy bow, clip, bangles, cosmetics, 21, Navi Peth, Solapur.
Rafale खरेदी प्रकरणाची फाईल चोरीला गेल्याची माहिती कोर्टात देण्यात आली आहे. मोदी सरकारकडून राफेल खरेदीमधील घोटाळा झाकण्यासाठी फाईल जाळली असावी, असा आरोप अजित पवार यांनी केंद्र सरकारवर केला. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्ताननं अतिरिक्त सैन्य तसेच लष्करी साहित्य अफगाणिस्तानच्या सीमेवरून काश्मीरातील नियंत्रण रेषेजवळ संवेदनशील ठिकाणी हलवले असल्याचे बोलले जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज गुरुवारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्री निवासस्थानी भेट घेणार आहेत. तरी बऱ्याच मतदारसंघांमध्ये छोटे मोठे वाद असून या वादांवर पडदा टाकण्यासाठी तसेच लोकसभेची एकत्रित रणनीती ठरवण्यासाठी ही भेट होणार असल्याचं कळतं. मराठा आरक्षण 16% आणि केंद्र सरकारनं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी जाहीर केलेले 10% आरक्षण यामुळे राज्यातील बिगर अल्पसंख्याक कॉलेजातील आरक्षण 103% पोहोचले आहे. या पार्श्वभूमीवर यंदा 11वी प्रवेशासाठी चांगलीच चुरस होणार आहे. उद्योगपती अंबानींसह अन्य श्रीमंतांनी हडपलेल्या जमिनी सरकार जमा करण्याची तयारी सुरू केल्यानं आणि मुख्यमंत्रीपदाची इच्छा व्यक्त केल्यानं आपली अशी अवस्था झाल्याचं वक्तव्य माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी सावदा येथे केले. स्वच्छ सर्वेक्षणमध्ये Solapur नं 84 क्रमांकावरून 54व्या स्थानावर झेप घेतली आहे. या स्पर्धेत Maharashtra राज्याला देशात सर्वात जास्त पुरस्कार मिळाले आहेत. त्यामुळे Solapur 84व्या क्रमांकावरून 54व्या क्रमांकावर आला आहे.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.